नमस्कार सर्वांचे सहर्ष स्वागत. बघूयात हवामान अंदाज, पुढच्या 24 तासांचा ताजा हवामान अंदाज. राज्यात जर बघितलं तर जे वातावरणीय बदल सध्या झपाट्याने पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काही तासांमध्ये तुफानी पावसाचा अलर्ट पाहायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी रेड अलर्ट पाहायला मिळणार आहे. एकंदरीत बघितलं तर जे ठाणे, पालघर या भागात जे विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे नाशिक, त्याचप्रमाणे रायगड, पुणे, अहमदनगर, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड या भागातसुद्धा जे पाऊस पडण्याची शक्यता पाहायला मिळणार आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, यानंतर बघितलं तर जे आहे अमरावती, यानंतर बघितलं तर वर्धा, यानंतर नागपूर, चंद्रपूरमध्ये सुद्धा जे आहे पावसाचा अलर्ट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर स्थिती बघितली तर वातावरणीय बदल अचानक या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. येत्या काही दिवसामध्ये जे आता आपण जर बघितलं तर जे आहे हळूहळू झपाट्याने वातावरणीय बदल पाहायला मिळत आहे आणि ही स्थिती पुढचे 2 दिवस कायम असून एकंदरीत आज जर बघितलं तर जे आहे 16 एप्रिल आणि उद्या 17, परवा 18च्या दरम्यान वातावरण असेच राहण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. असेच जर वातावरण राहिले तर बऱ्याच भागात पाऊससुद्धा पडू शकतो असा अंदाज आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे एकंदरीत त्या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.